पद्मशाली शिक्षण संस्थेने सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीसाठी विश्वस्त मंडळाची निवडणूक प्रक्रिया एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडली. सदर निवडणुकीत संस्थेच्या सभासदांनी दशरथ गोप यांच्या उत्कर्ष पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून दिले. पाच वर्षांसाठी निवडून आलेल्या नूतन विश्वस्त मंडळाची सभा रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भरली. सभेचे अध्यक्ष म्हणून पांडुरंग दिड्डी यांचे नाव दशरथ गोप यांनी सुचवले. त्या श्रीधर चिट्ट्याल यांनी अनुमोदन दिले. सदर सभेतून खालीलप्रमाणे नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट श्रीनिवास अंबाजी क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिवपदी दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या निवडीची घोषणा सभा अध्यक्ष पांडुरंग दिड्डी यांनी केली. उपस्थित सर्व विश्वस्तांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे शाल आणि पुष्पहार घालून अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या सभेत नूतन विश्वस्त नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, अशोक चिलका, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, प्रभाकर अरकाल, दत्तात्रय यंत्रम, नरेश श्रीराम, रामदास इप्पाकायल, संगीता इंदापुरे, श्रीनिवास गड्डम, अंबादास गज्जम तसेच देणगीदार विश्वस्त अरविंद कुचन, अमित श्रीराम, जयंत आकेन, श्रीनिवास इप्पाकायल आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.